Good morning, my dear students. चला, आज आपण इयत्ता दुसरीच्या गणित पाठ्यपुस्तकातील पान नंबर 36 वरील विभाग दुसरासंख्यांचा लहान मोठेपणा बघणार आहोत. बघा, इथे लिहिलेलं आहे दोन संख्यांतील लहान मोठेपणा. तो आता आपल्याला ओळखायचा आहे, म्हणजे कोणती संख्या लहान आहे ते ओळखायचं आहे. बघा, लिहिलेलं आहे, प्रत्येक चौकटीतील लहान संख्येला रिंगण कर. चौकट दाखवलेली आहे आणि चौकटीमध्ये दोन अंक लिहिलेले आहे, म्हणजे संख्या लिहिलेल्या आहेत. कोणकोणत्या संख्या वाचा.
3, 8.
3 आणि 8. मग या 3 आणि 8 मध्ये आपल्याला लहान संख्या ओळखायची आहे आणि त्याला गोल करायचा आहे. मग 3 आणि 8 मध्ये लहान संख्या कोणती आहे सांगा बरं. 3, बरोबर. मग तीनाला काय करायचा? गोल करा, गोल. छान. त्यानंतर बघा, पुढच्या चौकटीमध्ये दोन संख्या लिहिलेल्या आहेत. काय संख्या लिहिल्या आहेत वाचा. 1 आणि 9. मग यामधली लहान संख्या कोणती ओळखा. 1. छान. मग एकला काय करायचं आहे आपल्याला? गोल करायचा, बरोबर. त्यानंतर पुढच्या चौकटीमध्ये काय काय संख्या आहे वाचा. बरोबर, 2 आणि 20. मग यामध्ये लहान संख्या कोणती आहे? मग दोनला काय करायचा? गोल करायचा, रिंगण करायचं. करा दोनला रिंगण. केलं? छान. आता खाली बघा, काय लिहिलंय वाचा बरं.
4 आणि 7.
नाही, त्यावर काहीतरी लिहिलेलं आहे बघा.
प्रत्येक चौकटीतील मोठ्या संख्येला रिंगण करा.
हा, बघ, आता पहिल्यांदा आपण लहान संख्येला रिंगण केलं होतं, परंतु आता आपल्याला मोठ्या संख्येला रिंगण करायचं आहे. आता कोणती संख्या घ्यायची आपल्याला? मोठी संख्या. बघा, मग चौकट दिलेली आहे. चौकटीमध्ये कोणती संख्या दिलेली आहे वाचा.
4 आणि 7.
4 आणि 7, बरोबर. मग आता आपल्याला मोठी संख्या निवडायची आहे, मोठी संख्या ओळखायची आहे. मग 4 आणि 7 मध्ये मोठी संख्या कोणती आहे? छान. मग 7 या संख्येला गोल करायचा.
रिंगण करायचं. त्यानंतर पुढच्या चौकटीमधली संख्या वाचा.
2 आणि 7.
2 आणि 7, बरोबर. मग मोठी संख्या कोणती आहे?
7.
बरोबर. मग 7ला काय करायचा? गोल करायचा. त्यानंतर पुढच्या चौकटीमध्ये कोणती संख्या आहे?
8 आणि 9.
8 आणि 9. मग मोठी संख्या कोणती आहे सांगा? मग 9ला काय करायचा? गोल करा. लहान मोठेपणा दाखवण्यासाठी चिन्ह दाखवलेले आहे. हे दोन चिन्ह यामध्ये दाखवलेले आहे. त्याचा अर्थ आणि वापर आपण खालील उदाहरणातून समजून घेऊ. बघा, पहिल्या चौकटीमध्ये 3 आणि 7 लिहिलेले आहेत, आहे की नाही? त्यानंतर त्याच्यामध्ये एक चिन्ह दिलेलं आहे. बघा, दिसलं चिन्ह? मग या चिन्हावरून आता याचं वाचन आपल्याला असं करता येईल की 3 लहान 7 पेक्षा. काय वाचन होईल? 3 लहान 7 पेक्षा. त्यानंतर पुढे आहे बघा, काय लिहिलेलं आहे चौकटीत?
1 आणि 9.
आणि 1 आणि 9 आहेत आणि मध्ये चिन्ह दिलेलं आहे, आहे की नाही चिन्ह? मग खाली लिहिलेलं आहे 1 लहान 9 पेक्षा, 1 लहान 9 पेक्षा. त्यानंतर बघा पुढच्या चौकटीत काय लिहिलं आहे? संख्या
20 आणि 2.
20 आणि 2. त्यानंतर मग याचा अर्थ असा होतो की 20 मोठे 2 पेक्षा. त्यानंतरच्या खालच्या चौकटीमध्ये पहा, परत दोन संख्या दिलेल्या आहेत, 7 आणि 3, आणि मध्ये एक चिन्ह दिलेलं आहे. मग याचा अर्थ असा होतो 7 मोठे 3 पेक्षा. पुढे 9 आणि 1 ह्या दोन संख्या दिलेल्या आहेत आणि मध्ये जे चिन्ह दिलेले आहे त्या चिन्हानुसार त्याचा अर्थ होतो 9 मोठे 1 पेक्षा. पुढील चौकटीमध्ये आहे 2 आणि 20 आणि मध्ये चिन्ह दिलेलं आहे, त्या चिन्हानुसार त्याचा अर्थ होतो 2 लहान 20 पेक्षा. संख्यांचा लहान मोठेपणा दाखवण्यासाठी खालील प्रकारचे दोन चिन्ह वापरण्यात येतात. या चिन्हांचे जर निरीक्षण केले तर दोन टोकं आपल्याला दिसतात. मग हे दोन टोकं बघा, हे एक टोक आणि हे दुसरे टोक. ज्या संख्येकडं असेल ती संख्या मोठी असते.